Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
pusadvidhansabha मतदारसंघात कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली माहिती खालीलप्रमाणे. pusadvidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इंद्रनील मनोहर नाईक विजयी झालेत. या मतदारसंघात उमेदवारांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे. इंद्रनील मनोहर नाईक 1,27,964, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. Sharad Apparao Mahind 37,195, nationalist Congress party. Sharadchandra Pawar. Madhav Rukmaji Vaidya 36,575, Vanchit Bahujan Aghadi. Madhukar Raju Rathod 2545, अपक्ष. विशाल बळीराम जाधव 1942, अपक्ष. अश्विन रमेश लालजी जयस्वाल 1614, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मारुती किसनराव भस्मे 1193, आझाद समाज पार्टी. काशीराम. मजहर खान रहीम खान 936, अपक्ष. शरद यशवंत भगत 824, बहुजन समाज पार्टी. मनीष उर्फ मनोहर सुभाषराव जाधव 660, स्वाभिमानी पक्ष. चक्करवार सुश्रुत मारोतराव 414, निर्भय महाराष्ट्र पार्टी. गोपाळकृष्ण बाबूसिंग जाधव 341, अपक्ष. डॉक्टर अर्जुन कुमार सीताराम राठोड 277, जनवादी पार्टी. नोटा 1348 मते मिळालीत.
Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.